सोलापूरमध्ये सेन्सॉर बोर्डाच्या विरोधात युवा पॅन्थरनं आंदोलन केले. नामदेव ढसाळांच्या कवितेला विरोध केल्याचा निषेध केला जातोय. डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन केलं जात आहे. सेन्सॉर बोर्डाच्या विरोधात आंदोलकांनी घोषणाबाजी केली. चल हल्ला बोल या मराठी चित्रपटामध्ये नामदेव ढसाळांची कविता होती, मात्र त्या नामदेव ढसाळांच्या कवितेला सेन्सॉर बोर्डानं विरोध केला आणि याच निर्णयाविरोधात सध्या युवा पॅन्थरचं सोलापूरमध्ये आंदोलन सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन केलं जात आहे. सेन्सॉर बोर्डाच्या विरोधात आंदोलकांनी यावेळी घोषणाबाजी केली.
सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? अरे उद्याची सकाळ जर या ठिकाणी नामदेव ढसाळांबद्दल अवहेलना करणाऱ्यावर कारवाई करून त्यांना बडतर्फ करण्यात आलं नाही आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला नाही तर यापुढे सेन्सॉर बोर्डाच्या चेअरमॅनच्या तोंडाला इथली आंबेडकरी जनता असेल, इथला विद्रोही साहित्यिक असेल किंवा इथला प्रत्येक लेखक, साहित्यिक, कवी, कवयित्री असेल, हे तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाहीत.
Zee 24 Taas.